सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यामध्ये विभागला गेलेल्या hatkangale loksabha मतदारसंघाच्या जागा वाटपाचा गुंता दिवसेंदिवस वाढतानाच दिसत आहे. इथले माजी खासदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju Shetty यांनी कुठल्याही परिस्थितीत आपण निवडणूक लढवणारच आहे हे आधीच जाहीर केले आहे व त्यानुसार ते कामाला लागले आहेत. दिवाळीच्या काही दिवस अगोदर त्यांनी पदयात्रा काढून अनेक साखर कारखान्यांना भेटी देऊन तसेच ऊस दराच्या ऊसाच्या दरासंदर्भात आंदोलन करून विविध कार्यक्रम करून आपली समाजातील प्रतिमा अधिक ठळक करण्याचा प्रयत्न केला आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी जुन्या फॉर्म्युल्यानुसार ही जागा शिवसेनाच लढवणार आहे असं जाहीर केलं आहे. आता विद्यमान खासदार असणारे dhairyashil Mane हे देखील कामाला लागले आहेत. त्यांनी विविध विकास कामांचे उद्घाटन, भूमिपूजन याद्वारे लोकांमध्ये जनसंपर्क वाढवला आहे. आणि आता यातच अजून आणखी भर म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी ही जागा आपल्या पक्षाकडे घेण्यात यावी अशी मागणी केली आहे व या जागेवरती राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष असणारे jayant patil यांचे पुत्र pratik Patil यांना उमेदवारी द्यावी ही मागणी सध्या जोर करू लागली आहे. राष्ट्रवादीने या जागेची मागणी का केली हे जर जाणून घ्यायचं असेल तर येथील राजकीय बलाबल समजून घेतलं पाहिजे. hatkangale loksabha क्षेत्रामध्ये सांगली जिल्ह्यातील दोन व कोल्हापूर जिल्ह्यातील चार असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी सांगली जिल्ह्यातील शिराळा व इस्लामपूर हे दोन मतदारसंघ, तर कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, हातकणंगले, शिरोळ आणि इचलकरंजी असे एकूण चार असे सर्व मिळून सहा मतदारसंघ या hatkangale loksabha क्षेत्रामध्ये येतात. आता येथील राजकीय परिस्थिती पाह पाहता शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे मानसिंगराव नाईक हे आमदार आहेत, तर इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे आमदार आहेत. शाहूवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते विनय कोरे हे आमदार आहेत, पण सध्या त्यांचं भाजपला समर्थन आहे. हातकणंगले विधानसभेमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राजूबाबा आवळे हे आमदार आहेत. शिरोळमध्ये राजेंद्र यड्रावकर हे आमदार आहेत व त्यांचे सध्या shivsena शिंदे गटाला समर्थन आहे. तर इचलकरंजीमध्ये प्रकाश आवाडे हे मागच्या वेळेस अपक्ष म्हणून निवडून आले होते, पण नंतर त्यांनी भाजपला समर्थन दिले आहे.
मागच्या निवडणुकीमध्ये raju Shetty यांनी काँग्रेस व राष्ट्रवादीतर्फे ही निवडणूक लढवली होती व त्यांच्या विरोधात shivsena भाजप युतीतर्फे dhairyashil Mane यांनी निवडणूक लढवली होती. परंतु यावेळेस आपण mahavikas aaghadi व mahayuti या दोघांपासून अलिप्त राहून स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहोत असे काही दिवसांपूर्वीच raju Shetty यांनी जाहीर केले आहे. जागा वाटपाच्या जुन्या फॉर्म्युलानुसार ही जागा shivsena लढवत होती, परंतु सध्या shivsena ठाकरे गटाकडे निवडून येण्याची क्षमता असणारा एकही उमेदवार सध्या तरी दिसत नाही. काँग्रेसची अवस्था अशीच आहे. यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते jayant patil यांच्या कार्यकर्त्यांनी ही जागा आपल्याला सोडण्यात यावी व या ठिकाणी जयंत पाटलांचे चिरंजीव pratik Patil यांना उमेदवारी देण्यात यावी ही घोषणा केली आहे. या निमित्ताने jayant patil हे आपल्या मुलाचे राजकीय पदार्पण करण्याच्या तयारीत आहेत. जयंत पाटलांचे चिरंजीव असणारे pratik Patil हे सध्या राजाराम बापू साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत व ते सध्या शिराळा व वाळवा तालुक्यातील राजकारणामध्ये सक्रिय झाले आहेत. हातकणंगले लो हातकणंगले विधानसभेमध्ये त्यांनी संपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. ही झाली महाविकास आघाडीची बाजू. आता महायुतीतर्फे ही जागा shivsena शिंदे गटाचे नेते dhairyashil Mane यांना परत संधी मिळण्याची शक्यता आहे, कारण सध्या भाजपकडे स्वतःच्या अधिकृत म्हणजेच कमळ या चिन्हावरती निवडून आलेला एकही आमदार या मतदारसंघामध्ये नाही. मधल्या काळात प्रकाश आवाडे यांचे चिरंजीव राहुल आवाडे तसेच धनंजय महाडिक यांचे चुलत बंधू राहुल महाडिक यांनी देखील लोकसभेच्या उमेदवारीसाठी मागणी केली आहे, परंतु भाजपकडून त्यांना समजावून सांगून त्यांची उमेदवारी रद्द करण्यात येईल हे मात्र नक्की आहे. कारण इथून सध्या खासदार असणारे dhairyashil Mane यांची भाजपचे नेते चंद्रकांतदादा पाटील तसेच धनंजय महाडिक यांच्याशी असणारी जवळीक त्यांना उमेदवारी मिळवून देण्यामध्ये कामी येऊ शकते. थोडक्यात जर raju Shetty महाविकास आघाडीतर्फे न लढता स्वतंत्र लढले तर ही लढत तिरंगी होण्याची शक्यता आहे व वंचितने जर महाविकास आघाडीतर्फे न लढता स्वतंत्र लढवण्याचे निर्णय घेतला तर ही लढत बहुरंगी देखील होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार हे मात्र निश्चित आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. धन्यवाद.